माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातील शिवसेना यंदाच्या लोकसभा निवडणुकीत सर्व एकवीस जागांवर विजय मिळवणार हे निश्चित आहे. महाराष्ट्रातील जवळपास सर्वच राजकीय पत्रकारांनी व विश्लेषकांनी यावर शिक्कामोर्तब केलं आहे. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेने ज्या एकवीस मतदारसंघांमध्ये स्वतःचे उमेदवार उभे केले आहे तिथे त्यांचा विजय निश्चित मानला जातो आहे आणि त्यामागे कारणसुद्धा तसंच आहे. उद्धव ठाकरे गटाच्या विजयाचे कारण काय असणार ते आपण पुढे जाणून घेणार आहोत. पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपणा सर्वांना ही विनंती आहे की जर आपण कट्टर उद्धव ठाकरे समर्थक असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शिवसैनिकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. सर्वप्रथम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने कुठल्या मतदारसंघांमध्ये स्वतःचे उमेदवार उभे केले आहे ते बघूया. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाकडून जळगाव, परभणी, नाशिक, पालघर, कल्याण, ठाणे, रायगड, मावळ, धाराशिव, रत्नागिरी, बुलढाणा, हातकणंगले, संभाजीनगर, शिर्डी, सांगली, हिंगोली, यवतमाळ, वाशिम, मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई दक्षिण, मुंबई दक्षिण मध्य व मुंबई उत्तर पूर्व या लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार जाहीर करण्यात आले आहे. या सर्व मतदारसंघांमध्ये जाहीर करण्यात आलेल्या नावांचे वैशिष्ट्य म्हणजे एकवीस नावांपैकी चौदा नावं हे नव्या दमाचे आहेत. या चौदा कट्टर शिवसैनिकांना लोकसभेचे तिकीट देऊन उद्धव ठाकरे यांनी त्यांची शिवसैनिकांप्रतीची भावना स्पष्ट केली आहे. इतर पक्षांमध्ये पैसा व प्रतिष्ठा बघून उमेदवारी दिली जात असताना उद्धव ठाकरे मात्र स्वतःच्या सर्वसामान्य शिवसैनिकाला खासदार बनवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. उद्धव ठाकरे यांनी जाहीर केलेल्या एकवीस मतदारसंघांमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचाच विजय का होईल हे आता बघूया. सध्याच्या घडीला गद्दार गटाला व महायुतीला कोणी टक्कर देऊ शकत असेल तर ते उद्धव ठाकरे आहेत. केंद्रातील नरेंद्र मोदी सरकार विरोधात लोकांची नाराजी आहे. ज्या प्रकारे लोकशाही विरोधी भूमिका घेऊन मोदी सरकारने महाराष्ट्रातील पक्ष फोडले आहेत ते बघता जनतेच्या मनात भारतीय जनता पक्षाविरोधात प्रचंड राग आहे. दुसरीकडे उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात केलेली कल्याणकारी कामं व गद्दार गटाने उद्धव ठाकरे यांच्या पाठीत खंजीर खुपसल्यानंतर महाराष्ट्राची जनता उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी ठामपणे उभी असलेली दिसून येत आहे. उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री असताना कोरोनासारख्या भयानक काळात महाराष्ट्राच्या जनतेची एखाद्या वडिलासारखी काळजी घेतली. मात्र त्याच पितृतुल्य उद्धव ठाकरे यांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचे काम eknath shinde या गद्दाराने केले. या गोष्टीचा राग महाराष्ट्रातील जनतेच्या मनात आहे आणि म्हणून गद्दार गट व त्यांच्या सहकाऱ्यांना पाडण्याचं काम यंदा जनता करणार आहे. उद्धव ठाकरेंनी जाहीर केलेल्या मतदारसंघाचा नीट आढावा घेतला तर हे असे मतदारसंघ आहे जिथे महायुती विरोधात प्रचंड चीड असून उद्धव ठाकरे यांच्या बाजूने चांगलं वातावरण आहे. उद्धव ठाकरे यांनी चाणक्य नीतीचा वापर करत हे सर्व मतदारसंघ स्वतःकडे ठेवून घेतले आहेत, जेणेकरून या मतदारसंघांमध्ये महायुतीचा पराभव करणे आणखी सोपे व्हावे.
गद्दार गटाने पाठीत खंजीर खुपसल्यानंतर उद्धव ठाकरे साहेब प्रत्येक निर्णय अत्यंत काळजीपूर्वक घेत आहे. जागा वाटपाच्या निर्णयात सुद्धा उद्धव ठाकरे यांनी चाणक्य नीती दाखवत ज्या मतदारसंघात महायुती, काँग्रेस व शरद पवार गटाला भारी पडू शकते ते मतदारसंघ स्वतःकडे ठेवून महाविकास आघाडीचा विजय निश्चित केला आहे. म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने जाहीर केलेले सर्व एकवीस उमेदवार यंदाच्या निवडणुकीत जिंकून येणार म्हणजे येणारच असं बोललं जात आहे. आज सर्व मीडिया भाजपच्या तालावर नाचत असल्यानं सत्य दाखवण्यासाठी उद्धव ठाकरे साहेबांच्या नावाने आम्ही हे यूट्यूब चॅनल सुरू केलं आहे. तरी महाराष्ट्रातील तमाम संविधानप्रेमी जनतेला आमचे आवाहन आहे की आमचा आवाज जास्तीत जास्त जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी कृपया करून या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका.